रामकृष्ण हरी माऊली. माऊली संत वचनामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जे कोणी हे व्हिडिओ पाहतायत, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, जे कोणी हे व्हिडिओ पाहतायत त्या सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलला लाईक करावं, व्हिडिओला या ठिकाणी लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावं, ही नम्रतेची विनंती. आपण एक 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 श्लोक रोज या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून चिंतन करण्यासाठी घेत आहोत, जेणेकरून या स्व भक्ती मार्गामध्ये रममाण होण्यासाठी भगवान कृष्ण परमात्म्याचा जो काही बोध अर्जुनाला केलेला आहे तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा या भावनेनं हा एक उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून ही काही एक परियोजना सुरू आहे आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, सामील व्हावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो. पुढे पाहूया आपण या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक पासष्ट. भगवंत सांगू लागले, भगवंत बोलतायत, अ प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. अर्जुना, अरे जो मनुष्य आपले स्वतःचे इंद्रिय ताब्यात ठेवून मनावर अधिराज्य गाजवून विषयाचं सेवन करतो त्याचं मन सदैव प्रसन्न राहतं. आणि पुढे सांगतायत की ज्याचं मन प्रसन्न राहतं, ज्याचं चित्त प्रसन्न झालं की त्याच्या सर्व दुःखाचा आपोआप नाश होतो, त्याच्याजवळ दुःख बघायलाही राहत नाही. दुःख ते कैसे नये स्वप्नासे. साधू संतांच्या बाबतीमध्ये ज्यांना दुःखाचं कधीच काहीच वाटलं नाही, कधी दुःख त्यांना जाणवलं सुद्धा नाही, स्वप्नामध्ये सुद्धा त्यांना दुःखाचं दर्शन झालं नाही, याचं कारण की त्यांचं चित्त सदैव प्रसन्न होतं. बघा, आणि ते सांगतायत भगवंत इथं की ज्याचं चित्त प्रसन्न असतं त्याच्या सर्व दुःखाचा आपोआप नाश होतो, आणि ज्याचं चित्त प्रसन्न असणाऱ्याची बुद्धी जी आहे ती परमात्मा स्वरूपावर स्थिर राहते, इकडे तिकडे भरकटत नाही. जो विषयामध्ये रममाण झालेला असतो त्याला याच्यापेक्षा चांगलं ते वाटतं, त्याच्यापेक्षा चांगलं ते वाटतं. जसं एखादं फुलपाखरू या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून त्या फुलावर विषय रसाचं सेवन करण्यासाठी भ्रमर करत अस भ्रमंती करत असतं, तशाच पद्धतीनं विषयाचं सेवन करण्यासाठी आपले इंद्रिय हे भ्रमंती करतात, ज्याचं चित्त स्थिर नसेल त्याचं. मग चित्त स्थिर राहण्यासाठी काय असावं लागतं? चित्त स्थिर असण्यासाठी आपल्या मनाची प्रसन्नता असणं आवश्यक आहे. आणि मनाची प्रसन्नता राहण्यासाठी आतल्या अंतःकरणातून द्वैत निघून जाणं गरजेचं आहे, आपपर भाव निघून जाणं गरजेचं आहे. बघा ना, छोट्या छोट्याशाच गोष्टी आहेत. भगवंतांनी फार मोठं काही अवघड गोष्ट नाही सांगितली, छो छोटी आणि सोप्यातली सोपी गोष्ट भगवंत अर्जुनाला सांगतात. फक्त अर्जुनाला ते ऐकून त्या पद्धतीनं वर्तन करायचंय.
आणि म्हणून असे असणारे भगवंत या अर्जुनाला सांगतायत की बाबा, ज्याची बुद्धी चित्त प्रसन्न झालं की बुद्धी स्थिर होते आणि स्थिर बुद्धी झाली की मनुष्याला मग दुसरं काही करणं लागत नाही. आणि या न्यायानं सांगतायत भगवंत की बाबा अर्जुना, तू काय कर, तुझी जी चित्त आहे ते स्थिर राहू दे, तुझी बुद्धी जी आहे ती स्थिर राहू दे. आणि ती स्थिर बुद्धी झाल्यानंतर परमात्म्याच्या स्वरूपावर तुझी बुद्धी टिकून राहील आणि मग तुला इकडे तिकडे पळण्याची किंवा दुःखी होण्याची काहीही गरज पडणार नाही. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात की देखे अखंडित प्रसन्नता आथी जेत चित्ता तेथ रिघने नाही समजता संसार दुःखा. दुःख कसलं बघायला सुद्धा मिळणार नाही. आणि म्हणून तैसे हृदय प्रसन्न होय तरी दुःख कैचे के आहे, तेथ अपैसी बुद्धी राहे परमात्मरूपी. मग परमात्म्याच्या ठिकाणी आपलं चित्त स्थिर होतं, आपली बुद्धी स्थिर राहते. आपण म्हणतो ना की बाबा पडोनी राहीन तये ठाई. एकदा आपल्याला आपलं चित्त भगवंताला समर्पित केलं की मग आपल्याला काहीही करणं लागत नाही. आणि या चित्त स्थिर करण्यासाठी, भगवंताला समर्पित करण्यासाठी बुद्धीची निश्चलता, बुद्धीची एकाग्रता असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी मनाची प्रसन्नता असावी. आणि अर्जुना, तू मन हे प्रसन्न कर आणि प्रसन्न करून तुझी बुद्धी ज्यावेळेस मग स्थिर होईल, ती स्थिर झालेली बुद्धी माझ्यापर्यंत म्हणजे परमात्मा स्वरूपापर्यंत तुला पोहोचवणार आहे. अशा प्रकारचं योग्य असं मार्गदर्शन भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.